हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दि.०८ ऑगस्ट 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतु वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. दुपारी 2:13 पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढ नक्षत्र आहे. दुपारी 2:28 श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. उद्या पहाटे 4:09 सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. दुपारी 2:13 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:53 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:19 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:09 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे उत्तराषाढ नक्षत्र आयुष्मान योगे वनिज करणे चतुर्दशी शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2:13 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपणाला कोणत्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 9, 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी दिनांक मुहूर्त दिलेत दिनांक 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11 आणि 15. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान शंकर आणि विष्णू यांच्या अवतारांची व यांच्या मूर्तीची आपण विधिवत प्राणप्रतिष्ठा करू शकता पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. मित्रांनो, शिवलिंगाची जर स्थापना आपल्याला आपल्या देवघरात करायची असेल तर आपण कृपया पंडिताच्या माध्यमातून यासाठी काही नियम असतात ते जाणून घ्यायचे आहेत. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर या मूर्त्यावर संबंधित देवतांचा अभिषेक दुसऱ्या दिवसापासून घ्यावा लागतो. मित्रांनो, तो जर आपण घेणार नसाल तर मग मात्र अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच पंचांगधारकास संपर्क साधला तरी चालतो मित्रांनो. आणि मगच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्ताचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल आणि मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपणासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला एक काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो नारळी पौर्णिमा आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. तसेच मित्रांनो वरद लक्ष्मी व्रत हे देखील आहे. श्रावण मासामधील शुक्ल पक्षातल्या शेवटच्या शुक्रवारी हे व्रत केले जाते मित्रांनो. धन संपत्ती वगैरे आपल्याला आयुष्य वृद्धी वगैरे जे काही ऐहिक सुखाची प्राप्ती करायची असेल तर हे लक्ष्मी व्रत केल्या जाते मित्रांनो सवाष्ण स्त्रियामार्फत. याचाही माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. पौर्णिमा श्राद्ध कर्म आहे. जर या पौर्णिमा तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. श्रवणा कर्म देखील आहे मित्रांनो. हे ब्राह्मण देवतांच्या संबंधित असलेलं आहे. दुपारी 2:14 पासून ते मध्यरात्री 1:53 पर्यंत भद्रा योग आहे. या भद्राचा स्वामी राहू असल्यामुळे यामध्ये आपण महत्वाची कामे शक्यतो टाळायची आहे मित्रांनो. आता हे रक्षाबंधन या वेळेपासून सुरू होत आहे, पण भद्रायोग असल्यामुळे पंचांग शुद्धी नाही, तर त्यासाठी माझे शुभ मुहूर्ताचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. आणि शनिवार देखील हा अशुभ असल्यामुळे त्यासाठी पण मुहूर्त, शिवलिखित मुहूर्त टाकलेले आहेत, ते आपण पाहू शकता. त्या काळातच आपल्याला आपल्या भावाला किंवा बहिणीने आपल्या भावाला किंवा भावाने आपल्या बहिणीकडून राखी बांधून घ्यायची आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून आपण या दीड तासाच्या काळात महत्त्वाची कामे, विशेष कामे अशी शक्यतो करू नका, जेणेकरून आपल्याला अपयश मिळणार नाही. यश हवे असेल आपल्या कामामध्ये तर इतर वेळेमध्ये आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.